नायगाव तालुक्यातील कृष्णूर येथील तलाठी अशोक दिगंबर गिरी वय छेचाळीस यास गुरुवारी दिनांक नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नांदेड यांनी दहा हजार रुपयांची लाच घेताना रंगेहात पकडले. ही कारवाई पोलीस निरीक्षक साईप्रकाश चन्ना यांच्या मार्गदर्शनाखाली यशस्वीपणे पार पडली. तक्रारदाराने दिलेल्या माहितीनुसार त्यांची वडिलोपार्जित शेती मौजे कृष्णूर, तालुका नायगाव येथे गट क्रमांक एकशे सोळा, एकशे छेचाळीस आणि चारशे सातमध्ये असून एकूण क्षेत्रफळ दोन हेक्टर एकवीस आर आहे. या शेतीची नोंद त्यांच्या वडिलांच्या नावावर वारसा हक्काने सातबाऱ्यावर करण्यासाठी आरोपी तलाठी अशोक गिरी यांनी वीस हजार रुपयांची लाच मागितल्याची तक्रार सहा ऑक्टोबर रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे दाखल करण्यात आली होती. तक्रारीची पडताळणी नऊ ऑक्टोबर रोजी सकाळी करण्यात आली. यावेळी तहसील कार्यालय नायगाव समोर आरोपीचे पंचासमक्ष वीस हजारांवरून तडजोडीने दहा हजार रुपयांची मागणी केल्याचे निष्पन्न झाले. यानंतर दुपारी एक वाजून बेचाळीस मिनिटांनी सज्जा कार्यालय नायगाव येथे आरोपी तलाठीने तक्रारदाराकडून दहा हजार रुपये लाच स्वीकारताच लाचलुचपत विभागाच्या पथकाने त्यांना रंगेहात पकडले. कारवाई दरम्यान आरोपीकडून एक हजार सहाशे साठ रुपये नगदी, आधार कार्ड, पॅन कार्ड आणि मोबाईल हस्तगत करण्यात आला असून मोबाईल तपासणीसाठी ताब्यात घेण्यात आला आहे. आरोपीच्या घरझडतीची प्रक्रिया सुरू आहे. या प्रकरणी नायगाव पोलीस ठाण्यात भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम कलम सात अंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असून आरोपीस अटक करण्याची तजवीज करण्यात आली आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक साईप्रकाश चन्ना यांच्या नेतृत्वाखाली उपअधीक्षक प्रशांत पवार यांच्या पर्यवेक्षणाखाली व तपास अधिकारी उपअधीक्षक राहुल तरकसे यांच्या देखरेखीखाली पार पडली. लाचलुचपत विभागाच्या या यशस्वी कारवाईमुळे पुन्हा एकदा भ्रष्टाचारविरुद्ध जनतेत विश्वास निर्माण झाला आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्ह मुंबईसाठी ज्ञानेश्वर चव्हाणसह कॅमेरामॅन प्रकाश चव्हाण, नायगाव, नांदेड.